संस्कृती ही संज्ञा सर्वात प्रथम एडवर्ड टायलर यांनी 1871मध्ये वापरली. टायलर यांनी सांगितलं आहे की संस्कृती ही अशी जटिल समग्रता आहे की ज्यामध्ये ज्ञान, श्रद्धा, कला, नीतिमत्ता, कायदा, रीतिरिवाज आणि समाजाचा एक सदस्य म्हणून मानवाने संपादन केलेल्या इतर क्षमता व सवयी यांचा समावेश होतो. याचा अर्थ विशिष्ट लोकांचे किंवा समाजाचे विचार, रीतिरिवाज आणि सामाजिक वर्तणूक म्हणजेच संस्कृती होय. संस्कृती ही दोन प्रकारामध्ये विभागलेली आहे, भौतिक संस्कृती आणि अभौतिक संस्कृती. भौतिक संस्कृती ही वस्तुनिष्ठ मानवनिर्मित गोष्टींनी बनलेली असते. मानवाने निर्माण केलेल्या ठोस आणि मूर्त अशा वस्तूंचा समावेश भौतिक संस्कृतीमध्ये होतो. यामध्ये पोशाख, दागिने, संगणक, विमान, टेलिव्हिजन इत्यादींचा समावेश होतो. भौतिक संस्कृती ही जीवनाचा दर्जा वाढवण्यासाठी गरजेची असते, तर अभौतिक संस्कृती ही मानवाने घडवलेले विचार, कल्पना यांच्याशी संबंधित आहे. अभौतिक संस्कृतीमध्ये अमूर्त आणि अप्रगट गोष्टींचा समावेश होतो. उदाहरणार्थ नियम, प्रमाणके, मूल्य, प्रतीके, ज्ञान आणि श्रद्धा. अभौतिक संस्कृतीच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर जेव्हा भौतिक संस्कृती आणि अभौतिक संस्कृतीपेक्षा वेगाने ती बदलते तेव्हा कालांतराने या दोन्हीमध्ये दरी निर्माण होते. यालाच सांस्कृतिक गतिमंदता असे म्हणतात. संस्कृतीचे वर्गीकरण उच्च संस्कृती, लोकसंस्कृती, जनसंस्कृती, लोकप्रिय संस्कृती आणि उपसंस्कृती या स्वरूपामध्ये केले जाते.